तर नमस्कार मंडळी, कसे सगळेजण? सगळे मजेत असाल अशी अपेक्षा आहे. तर बघता बघता वर्ष संपलंय, दोन हजार चोवीस अगदी काही तासांच्या अंतरावर आहे. या वर्षामध्ये आपण भरपूर सारे संकल्प केले असतील, काही संकल्प पूर्ण झाले असतील, काही आधे अधुरेच राहिले असतील. आता नवीन वर्ष आलंय तर नव्या वर्षाचे सुद्धा आपण वेगवेगळे सारे संकल्प करत असतो. पण एक संकल्प मला वाटतं या वर्षामध्ये सर्वांनी करायला पाहिजे, तो म्हणजे रोजनिशी लिहिण्याचा. यस मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलेत. नव्या वर्षामध्ये आपण सर्वांनीच रोजनिशी लिहायला सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतंय. तर त्याचे कारण बरीच आहेत आणि ती रोजनिशी कशी लिहायला पाहिजे, रोजनिशी काय पाहिजे, या सर्व गोष्टींच्या आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. मंडळी, रोजनिशी लिहिण्यासाठी रोजनिशी असते तरी काय अगोदर हे समजणं फार गरजेचं आहे. तर फार मोठा असा कन्सेप्ट नाहीये. रोजनिशी म्हणजे आपण दिवसभरात ज्या काही गोष्टी करतो त्या गोष्टींची एका वहीमध्ये नोंद करणं, त्याला आपण डेली डायरी सुद्धा म्हणतो. तर आपण दिवसभरामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी करत असतो. म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपल्या कामांची एक लिस्ट असते. तर अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण पूर्ण उल्हासाने पूर्णही करतो आणि काही गोष्टी अशा असतात ज्या पूर्ण होत नाहीत. आता याच गोष्टींची, या संपूर्ण कामांची नोंद ज्या वहीमध्ये करायची असते तिला रोजनिशी म्हणतात आणि रोजनिशीमध्ये आपण हे सगळं काही लिहित असतो. आता रोजनिशी काय हे तर समजलंय, पण ती लिहावी कशी हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर मंडळी, रोजनिशी लिहिणं सुद्धा फार असं मोठं काम नाहीये. रोजनिशी लिहिण्यासाठी एक छान अशी डायरी हवी आणि एक फक्त पेन पाहिजे. आता तुम्ही रोजनिशीला सुरुवात जर करत असाल तर नवी कोरी छान सुंदर अशी डायरी घेतली तर उत्तमच, पण तुम्हाला जर पैसे खर्च करावेसे वाटत नसतील तर अगदी एका वहीपासनं सुद्धा तुम्ही तुमची रोजनिशी लिहायला सुरुवात करू शकता. तर एक वही आणि पेन घेऊन तुम्ही लिहायला बसले म्हणजे तुम्ही रोजनिशी लिहायला सुरुवात केली असा त्याचा सरळ सोपा अर्थ होतो. आता आणखी असा एक मुद्दा आहे की बरं, रोजनिशी लिहावी तरी का, म्हणजे त्याच्यामध्ये फायदा काय होणार आहे आपल्याला? तर मला सर्वात पहिला जो फायदा आहे तो असा वाटतो की आपल्या आयुष्यामध्ये काय घटना घडतायत किंवा काय घडलेल्या आहेत याची आपण नोंद करतो. म्हणजे होतं असं की आपण काल काय केलंय, काल काय जेवण केलंय, काल काय कामं केलीत याची सुद्धा आपल्याला आठवण नसते. मग आपण दोन वर्षांपूर्वी नेमकं काय केलंय, दोन वर्षांपूर्वी आपल्या आयुष्यामध्ये काय घटना घडल्या होत्या याची तर आपल्याला सुतराम म्हणजे आठवण्याची शक्यता नसते. त्यामुळं रोजनिशी ही अशी गोष्ट आहे जी या सर्व गोष्टींची नोंद करते. आपल्या घटना आयुष्यात काय काय गोष्टी घडल्यात याचा सगळा ताळमेळ आपण रोजनिशीच्या माध्यमातून ठेवू शकतो.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला जर लिखाणाची आणि वाचनाची आवड असेल तर रोजनिशी हा तुमच्यासाठी बेस्ट पर्याय ठरू शकतो. म्हणजे असं आहे की तुम्ही जे काही लिहिता ना रोजनिशीमध्ये, त्यामुळे तुमची लिखाणाची एक क्रिएटिव्हिटी निर्माण होते, त्याचबरोबर तुम्हाला वाचनाची सुद्धा कदाचित आवड लागते. एकंदरीत तुमच्या लिखाणाला आणि वाचनाला धार मिळायला लागते या रोजनिशीमुळेच. म्हणजे काय, तर रोजनिशी हा तुमचा एक गृहपाठ ठरू शकतो जो तुम्ही रोज रात्री किंवा रोज तुमच्या वेळेनुसार करायचा असतो. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण रोज अनेक गोष्टी करतो, त्यातल्या काही गोष्टी पूर्ण होतात, काही पूर्ण होत नाहीत. याच गोष्टींचा ताळमेळ रोजनिशीच्या माध्यमातून आपल्याला ठेवता येतो आणि आपण काय अचीव्ह केलंय, काय गमावून बसलोय, आपल्याला भविष्यामध्ये काय करायला पाहिजे, या सर्व गोष्टींची जी काही आहे, जी नोट आहे, जी काही नोंद आहे ती रोजनिशीच्या माध्यमातून आपल्याला ठेवता येते. आता रोजनिशी म्हणजे काय हे पण झालं, रोजनिशी कशी लिहावी हे सुद्धा झालं. बरं, रोजनिशी लिहिण्याचे फायदे काय हे सुद्धा तुम्हाला सांगून झालेत. पण सर्वात महत्वाचा आणि सर्वात अपयश जिथं येतं तो मुद्दा आहे की रोजनिशीमध्ये सातत्य कसं ठेवायचं. म्हणजे होतं असं की एखादी व्यक्ती महिनाभर रोजनिशी लिहिते, दोन महिने रोजनिशी लिहिते, पण पुढे मध्येच कंटाळा येऊन जातो. पुढे मध्येच असं वाटतं की मला वेळच नाही. कधी कधी आपल्याला असं वाटतं की नेमकं साध्य काय होणार. पण मित्रांनो, रोजनिशी लिहिण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. ते लिहिल्यानंतर तुम्हालाच ते कदाचित भविष्यामध्ये दिसून येतील. तर रोजनिशी डिस्कंटिन्यू होऊ नये, रोजनिशी आपण सातत्याने लिहित जावी यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. सोप्या सोप्या गोष्टी आहेत की रोजनिशीसाठी तुम्हाला एक रात्रीची निश्चित अशी वेळ ठरवावी लागेल. म्हणजे रात्री नऊ वाजता, दहा वाजता तुम्हाला वही आणि तुमची डायरी घेऊन बसावंच लागेल आणि बसण्याची जी सवय लावावी लागेल, ज्यामुळे तुमच्या रोजनिशीमध्ये सातत्यता येत राहील. स्वतःला एक नियम जर लावून घेतलात ना रोजनिशी लिहिण्याचा, तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या वाटायला लागतील आणि अर्थात तुमची ही जी रोजनिशी आहे ती तुमची एक हॅबिट होऊन जाईल, एक सवय होऊन जाईल आणि तुमच्या रोजच्या आयुष्याचाच हा रोजनिशी जो आहे तो एक भाग होऊन जाईल. तिसरी एक गोष्ट आहे ती तुम्ही साधी सोपी करू शकता की रोजनिशी तुम्हाला दिसेल अशा ठिकाणी ठेवणे. म्हणजे तुम्ही जिथे झोपताय किंवा जिथे स्टडी करताय त्या स्टडी टेबलवरती तुम्ही ती रोजनिशी ठेवू शकता. म्हणजे कधीतरी तुम्हाला फावला वेळ मिळाला तर तुम्ही त्या टेबलवरती म्हणा किंवा बेडवरती बसून म्हणा ती डायरी लिहू शकाल. आता नवीन वर्ष आलाय तर या वर्षी तुम्ही नक्कीच रोजनिशी लिहायला सुरुवात कराल असा मला विश्वास आहे. नव्या वर्षामध्ये आपण नव्या नव्या विषयावरती नव्या नव्या व्हिडिओसह येऊ. तोपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.